जळगाव शहरातील राजनगर परिसरात एका बिल्डरने आपल्या कॉम्प्लेक्समधील एका दुकानात कथितरित्या दारू व्यवसाय सुरू करणाऱ्या व्यक्तीला विकल्याने स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. शिवधाम मंदिर तसेच शाळेजवळ दारूचे दुकान उघडल्यास परिसराचे वातावरण बिघडेल आणि महिला व मुलांच्या सुरक्षेला धोका निर्माण होईल अशी नागरिकांची भीती आहे. नागरिकांनी रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन केले असून दारूचे दुकान उघडल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या प्रसंगी दिला आहे. तसेच कोणतीही अप्रिय घटनेची जबाबदारी ही बिल्डरवर राहील असेही यावेळी म्हटले आहे. राजनगर हा शांत आणि कौटुंबिक परिसर मानला जातो, जिथे प्रसिद्ध शिवधाम मंदिर आणि लहान मुलांची शाळा आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सैनी नावाच्या एका बिल्डरने आपल्या कॉम्प्लेक्समधील एक घर आणि एक दुकान कथितरित्या दारूचा व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला विकले असून ही बातमी समोर येताच स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि असंतोष पसरला आहे. संतापलेल्या स्थानिक नागरिकांनी या निर्णयाला कडाडून विरोध केला असून ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. बिल्डरच्या या कृतीचा निषेध केला असून दारूचे दुकान उघडल्यास परिसरातील शांतता भंग होईल व वातावरणात बिघाड होईल, तसेच लहान मुले आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील निर्माण होईल अशी भीती आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
मी राजनगर महिला मंडळातर्फे विनंती करते की आमचा जो शिवधाम मंदिराचा एरिया आहे या ठिकाणी सैनी नावाच्या बिल्डरने एका व्यक्तीला बिअर बारसाठी गाळा आणि घर विकलेला आहे. तर या सगळ्यासाठी सगळ्या महिलांचा विरोध आहे, कारण महिलांसाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. दारूचं दुकान आलं म्हणजे सगळ्या महिलांना थोडीशी धाकधूक होते. कितीही माणूस चांगला असला पण त्याला जी संगत असते ती कुठे घेऊन जाईल हे सांगता नाही येऊ शकत. त्याच्यामुळे माझी सगळ्या राजनगरच्या महिलांकडून कळकळीची विनंती आहे की या गोष्टीला विरोध झाला पाहिजे, इथे हे दुकान आलंच नाही पाहिजे. धन्यवाद.
बोला सर. गट नंबर 25 1 25 2 या परिसरामध्ये भोला सैनी यांचे कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे आणि त्या कन्स्ट्रक्शनमध्ये कोणाला तरी बिअर बाराची परमिशनसाठी प्रकरण त्या ठिकाणी सबमिट केलेलं आहे. आणि त्या आमचा हा परिसर जो आहे हा शिवधाम मंदिर, गांधी विद्यालय असे 2-3 विद्यालय आहेत आणि परिसरातील सगळे रेसिडेन्सी परिसर असल्या कारणाने या ठिकाणी ही आपल्या बिअर बाराची परमिशन साठी आमचा सगळ्यांचा निषेध आहे. आणि या पद्धतीने संस्कृतीला हा प्लॉट नंबर 5 या परिसरामधील प्लॉट नंबर 5 मध्ये त्यांनी सैनीने बिअर बार साठी एका व्यक्तीला गाळा आणि घर विकलेले आहे आणि त्याची परमिशन त्यांनी टाकलेले एक्साईजला. तर ही आमचा सगळ्या परिसरातील सगळ्या लोकांचा विरोध आहे आणि हा विरोध याच्यासाठी आहे की ह्या ठिकाणची संस्कृती लहान मुलांना या परिसरातील लहान मुलांवर वाईट संस्कार येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये आम्हाला या बिअर बारची परवानगी नाकारावी ही आमची विनंती आहे. शिवधाम मंदिर.